दिग्रस बुद्रुक येथील गावंडे परिवाराने समाजासाठी एक प्रेरणादायी उदाहरण घालून दिले आहे. घरगुती कार्यक्रमातील उरलेले अन्न फेकण्याऐवजी त्यांनी 500 गरजूंना भोजन दिले. हा स्तुत्य उपक्रम परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. अन्न हे पूर्णब्रह्म या उक्तीला खऱ्या अर्थाने साकार करत दिग्रस बुद्रुक येथील गावंडे परिवाराने समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. त्यांच्या घरातील एका कार्यक्रमात मोठ्या प्रमाणावर अन्न शिजवले गेले, परंतु कार्यक्रम संपल्यानंतर जवळपास 500 लोकांचे अन्न उरले. हे अन्न वाया जाऊ नये म्हणून गावंडे कुटुंबियांनी तातडीने निर्णय घेतला आणि हे अन्न गरजूंना पोहोचवण्याचा संकल्प केला. यासाठी त्यांनी सामाजिक कार्यकर्ते सदानंद कारंजकर, अश्विन कंडारकर आणि नारायण सोनवणे यांच्या मदतीने सेवा संकल्प प्रतिष्ठान पळसखेड येथे अन्नदान करण्याचे ठरवले. विशेष म्हणजे पळसखेड हे दिग्रस बुद्रुकपासून तब्बल 80 किलोमीटर अंतरावर आहे. तरीही गावंडे परिवाराने स्वतःच्या खर्चाने वाहनाची व्यवस्था करून हे अन्न मनोरुग्ण आणि गरजूंसाठी पाठवले. या सेवा कार्यात माजी सैनिक सोपीनाथ सरप, दीपक कराडे, मुकेश सदार, राम गावंडे, मुन्ना धोत्रे, संतोष गावंडे यासह अनेकांनी सहकार्य केले. त्यांनी अन्न व्यवस्थित पॅक करून गाडीत भरले आणि पळसखेड येथे पोहोचवले. गावंडे परिवाराच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्या या सामाजिक बांधिलकीच्या निर्णयाने अनेकांना प्रेरणा मिळाली आहे.